नमस्कार इंडिया दर्पण लाईव्ह मध्ये आपले सर्वांचे स्वागत आज आपल्या सोबत आहेत नाशिक पालक असोसिएशनचे अध्यक्ष श्री निलेश साळुंखे इंग्रजी माध्यमाच्या शाळांचं पालकांना आकर्षण आहे आपल्याला इंग्रजी जमलं नाही म्हणून आपण माग आहोत पण आपल्या पाल्यांचं असं होऊ नये म्हणून पदरमोड करून पोटाला चिमटा घेऊन आपली त्याप्रमाण उत्पन्न नसलं तरीही आपले पाल्य शिकले पाहिजे आपली मुलं मोठी झाली पाहिजे म्हणून पालकांना इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये टाकण्याचा मोठा ओढा निर्माण झालेला आहे परंतु इंग्रजी माध्यमाच्या शाळा या बाहेरून जशा चकातताना दिसतात तसं त्यांचं वास्तव स्वरूप नाही त्यामध्ये अनेक पालकांचं पाल्यांचं विद्यार्थ्यांचं आर्थिक शोषण होत असत त्यांची आर्थिक कोंडी केली जाते त्यांची शैक्षणिक कोंडी केली जाते जाते तर या सर्व बाबींवर काम करून पालकांना पाल्यांना विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्याचं काम श्री निलेश साळुंखे नाशिक पालक असोसिएशनच्या माध्यमातून करत आहेत इंडियन दर्पण मध्ये आपले स्वागत नमस्कार तर आपण जे वेगवेगळ्या पद्धतीनं काम करत असतात इंग्रजी माध्यमातल्या शाळांमधून शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्याचं काम करत असतात तर याची सुरुवात आपण नेमकी कशी केली ते थोडक्यात सांगा याची सुरुवात साधारणतः दोन हजार वीस मध्ये आपला कोविड आला होता कोविड काळात नाशिक केम्ब्रिज स्कूल म्हणून एक शाळा आहे त्या शाळेने म्हणजे लॉकडाऊन असताना कडक लॉकडाऊन असताना पालकांना मेसेज केले आणि वह्या पुस्तक खरेदीसाठी रोख स्वरूपात पैसे घेऊन शाळेत या म्हणजे एकीकडे एकाही माणसाला घराच्या बाहेर जाऊ देत नव्हती हो शासकीय यंत्रणा आणि त्या शाळेने तो प्रकार घडून आणला तर आपल्याच पोलीस खात्याचे एक अधिकारी होते त्यांचा मेसेज आला निलेशराव तुमच्या भागात असा असा चाललंय जरा लक्ष घाला काय प्रकार आहे आणि त्यांचेच कोणतरी रिलेटिव्ह होते त्यांना त्यांनी सांगितलं होतं की बो अशा शे तक्रार आहे म्हणून आम्ही त्या माध्यमातून तिथं गेलो होतो तिथं खरंच ते नागरिकांना पालकांना बोलून रोख स्वरूपात पैसे घेऊन पुस्तकं वाटत होते म्हणजे एवढ्या कोविड तिथून घरी ती सुरुवात झाली म्हणजे या आंदोलनाला पहिला होता आमचा तर इंग्रजी माध्यमांच्या शाळा या विशेषतः शिक्षण विभागाचे कार्यालय अधिकारी आहेत त्यांना फारस दाद देत नाही तर आपण जेव्हा हे काम करतात नेमकं तर यामध्ये तुम्हाला कोण कोणत्या अडचणी येतात विशेषतः माध्यमिक शिक्षण आणि प्राथमिक शिक्षण विभाग आणि या खासगी शाळा यांचा टॅकल करताना कसं खाजगी इंग्रजी ज्या स्वयंअर्थ शाळा यांना सन दोन हजार बारा पासून परवानगी मिळाली आहे पूर्वी अनुदानित अनुदानित तत्व शाळा पण दोन हजार बारा नंतर ह्या शाळा स्वयंअर्थ आहेत म्हणजे स्वतःचा पैसा लावून त्याच सुरू करायचे पण मग त्यांना जे परवानगी देताना इरादापत्र देतात शासन इरादापत्र देतं त्या इरादापत्र देताना सर्व कागदपत्रांची पूर्तता होती की तुमची संस्था रजिस्ट्रेशन असली पाहिजे तुमची ऑडिट रिपोर्ट असले पाहिजे तुमची इमारत असली पाहिजे खोल्यांची हो संख्या वगैरे ते सर्व त्याच्यात पूर्ण माहिती पुरवल्यावर ते इरादापत्र इरादापत्रात त्यांनी स्पष्ट उल्लेख केले नाही शासनाचे वेळोवेळी निर्गमित होणारे आदेश शासन परिपत्रक या सर्वांचं तुम्हाला पालन कर नाही पण ह्या शाळांनी शाळा सुरू केल्यानंतर आजपर्यंत आज ताकद आत्ता ह्या ता ता मिनिटापर्यंत ऐंशी टक्के शासनाच्या कुठल्याच नियमांचं पालन केलेलं नाही म्हणजे शाळा फक्त सुरू करून दिली पालकांना आकर्षित करायचं आकर्षित करून विद्यार्थी प्रवेश करून घ्यायचे पण मग शासनाचे कुठलेच नियम पाळायचे नाही म्हणजे त्यांच्या शाळेत शिक्षकांची जी भरती केलेली असेल ते अहर्ता पात्रता धारक नसतात त्यांची माध्यमिक शिक्षण अधिकारी यांच्याकड परवानगी घेतलेली नसते मान्यता घेतलेली नसती एम पी एस नुसार मान्यता घेणं बंधनकारक आहे इतरांना आहे तसं त्यांना पण आहे सर्वांना आणखी कुठलीही शाळा नाशिक जिल्ह्यात महाराष्ट्रात आली तरी प्रत्येक शिक्षकाला ही मान्यता घेणं बंधनकारकच आहे त्याच्यानंतर मुख्याध्यापकाला मुख्याध्यापकाची मान्यता घ्यायची मुख्याध्यापकाला सह्यांचे अधिकार दर तीन महिन्यांनी घ्यायचे पण आजपर्यंत आम्ही जेवढी जेवढी माहिती गोळा केली शिक्षण विभागाकडे अशा कुठल्याही मान्यता घेतल्या नाही कुठल्याही सहयांचे अधिकार घेतले नाही याबाबत अनेक तक्रारी शिक्षण विभागाकडे आहे पण शिक्षण विभागाला त्यात काही स्वारस्य नाही कारण का की त्या शाळांना जुमानत नाही आत पण येऊ देत शाळा अशी परिस्थिती शिक्षण विभागाची आणि शिक्षण विभागानेच त्यांना परवानगी दिली शाळा सुरू करायची म्हणजे तुम्ही विचार करा जेव्हा या शाळा तुम्ही हे काम सुरू केलं वेगवेगळ्या पालकां तुमच्याकडे येऊन तक्रारी करतात किंवा गारांना मांडतात की आमच्यावर असा अन्याय होतोय तर या पालकांच्या नेमक्या कोणकोणत्या तक्रारी असतात किंवा पाल्यांचं नेमकं कशा पद्धतीने शोषण होतात तर याच्यातले काही प्रकरण किंवा कोण कोणते मुद्दे आहेत ते, ते सविस्तरपणे सा सांग कोविड काळापासून बहुसंख्य नागरिकांचं आर्थिक नुकसान झालेलं बरेचसे उद्योग गेले काहीच नोकऱ्या गेल्या त्यामुळे अजून सुद्धा पूर्वपदावर ते, ते यायला तयार नाही बरेचसे कुटुंब उद्ध्वस्त झाले मग आता जी कुटुंब उद्ध्वस्त झाली त्यांची मुलं हे इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये आहे मग फीच कारण असतो त्या मुलांना त्रास दिला जातोय त्या मुलांना पुढच्या वर्गात जाऊ देणार नाही किंवा त्यांचे पेपर दा तपासणार नाही पेपर दाखवणार नाही किंवा त्यांचं जो काही गुणपत्रक आहे ते दाख प्रगतीपत्रक दाखवणार नाही मग तो एक प्रकारे ब्लॅकमेलिंग करणार पाल ते पालकांना हॅरेसमेंट करणार त्या विद्यार्थ्यांची पुढच्या वर्गात जाऊ देणार नाही एक दोन महिने त्या वर्गात बसू देणार नाही कुठल्या तरी आडगडीच्या खोलीत बसवणार हो म्हणजे असे असंख्य त्रास ते पैसे वसुलीसाठी करतात आणि याच्या तक्रारी आम्ही शिक्षण विभागाकडे दिले पाच वर्षात आजपर्यंत कुठल्याच कारवाई नाही फक्त एक काहीतरी धातूर मातूर पत्र काढतात ते पत्र त्या शाळांना देतात ती शाळा त्या के पत्राला केरची ठोकली देते बरोबर असाच एक प्रकार आता एक घडला होता जो दहावीचा निकाल लागला त्यावेळेस एका मुलाला त्याने मध्ये नापास केलं होतं आणि मग तुम्ही प्रयत्न केले आणि त्याला दहावीला छप्पन टक्के मार्क पडले तर हे असे प्रकार जे घडतात मुलांना नवीला नापास करण्याचे ते काय आहेत नेमके आणि शाळा त्या माध्यमातून पालकांची कशी कोणती करते आता नववी नापासचा जो काही विषय आहे बहुतांश इंग्रजी मिडियमच्या शाळांना त्यांचा शंभर टक्के निकाल लागण्यासाठी लावण्यासाठी ते एक वर्गवाईज विद्यार्थ्यांची हे करतात त्या मध्ये समजा एखादा विद्यार्थी नववीला तो पन्नास टक्क्याच्या आसपास असेल तर त्याला काहीतरी कारण असतो त्याला नापास दाखवायचं नापास दाखवून त्याच्यात पालकांना सांगायचं तुमचा मुलगा नापास झाला तोपर्यंत पूर्ण वर्षाची फी वसूल झालेली असते मग ते पर्याय देतात की आपल्या शाळेत त्याला सतरा नंबरचा फॉर्म भरायला लावू सतरा नंबरचा फॉर्म भरताना तुम्ही मुलाला आमच्या शाळेत पाठवा पूर्ण वर्षभराची फी पण द्यायला लावा म्हणजे ती वर्षभराची फी काय चाळीस पन्नास हजार ती पण मिळते सतरा नंबरला बसवणार म्हणून त्याच्यातूनही पैसा वसूल केला जातो आणि विशेष तुमच्या मुलासाठी आम्ही क्लास घेऊ शिक्षकांना शिवाय त्याची वसूल घेऊन म्हणजे साधारणतः सतरा ऐंशी हजारापर्यंत त्या पालकाला त्या वर्षभरात नेऊन ठेवता आणि ती परीक्षा द्यायला लावतात तो सतरा नंबरनी तो पास होतो म्हणजे त्यांच्या शंभर टक्केच्या निकालामध्ये त्याचा काही संबंध नसतो रेग्युलर विद्यार्थ्यांमध्ये नाही पण मग हे नवीन फॅड म्हणजे नवीन धंदा चालू आहे जसा टायपचा धंदा आहे ना तसा हा नवीन आपास करायचा एक नवीन धंदा आहे जेणेकरून सतरा मध्ये ते मुलं जातील पण आम्ही जे मुलाला जे परीक्षा द्यायला लावली त्याला खरोखर पैसे न भरल्यामुळे त्याला याने नवीन नापास केला मुलगा हुशार होता एकही दिवस त्याला वर्गात बसू मा दिला नाही पण आम्ही राज्य मंडळाच्या माध्यमातून त्याचा सतरा नंबरचा फॉर्म भरून दिला जो मुलगा एकही दिवस शाळेत न गेलेला तो दहावी छप्पन्न टक्क्यांनी पास होतो आणि नववी नापास होतो याच म्हणजे शाळेची नाचकी झाली मुलाची नाचकी नाही झाली मुलाने करून दाखवले शाळेने नाचकी कशासाठी पैशासाठी मुलाला नापास केले हे धडधडीत त्या माध्यमातून दिसून आलं आणि आणखी एक प्रकार असतो की फी दिली नाही म्हणून दाखले आढळून ठेवतात हो। किंवा दहावी नंतर अकरावीला ऍडमिशन घ्यायला त्यांना अडचणी येतील अशा पद्धतीने करतात तर ते नेमकं काय प्रकार आहे आणि अशी नाशिक शहरामध्ये किती मुलांचे दाखले आढळून आहेत किंवा त्यांना दाखलेच मिळाले नाहीत म्हणजे गेल्या पाच वर्षात आतापर्यंत आम्ही बाराशेच्या आसपास मुलांना शाळेने दाखला अडवला म्हणून त्याला शिक्षणाच्या प्रभावात आम्ही आणलेला आहे जो मग तो पाचवीला असो नववीला असो आठवीला असो आणि दहावी पास झाल्यानंतर अकरावी प्रवेश प्रक्रिया म्हणजे आम्हाला त्यांचे आभार मानले तरी अवघड ठरणार नाही शिक्षण उपसंचालक बी बी चव्हाण साहेब यांनी गेल्या तीन वर्षाच्या काळात असा एकही जो दहावीचा विद्यार्थी असेल ज्याला शाळेने दाखला नाकारला असेल तर स्वतः त्यांनी पत्रव्यवहारामार्फत कॉलेजांना पत्रव्यवहार केले आणि त्या मुलाला अकरावीत सामावून घ्या अकरावी नंतर बारावी दाखल्याचे हो, दाख हे मुलं शिक्षण उपसंचालक बीबी चव्हाण यांच्या माध्यमातून शिक्षण घेतलं त्यांनी आणि आज ते मुलं बारावी पास होऊन डिग्रीला कोण डिप्लोमाला विविध ठिकाणी आहे म्हणजे एकमेव मी या पाच वर्षातले ते अधिकारी बघितले की ज्यांनी एकही मुलगा त्यांनी स्वतः म्हणायचे तुमच्याकडे कोणी असा विद्यार्थी असेल ज्याचा दाखला अडवला असेल मला सांगा त्यांना कुठल्या कॉलेजला प्रवेश पाहिजे ते स्वतः पत्र देऊन प्रवेश करून द्यायचे म्हणजे आजपर्यंत आमच्या माध्यमातून दहावीचे जवळपास त्यांनी साडेचारशे ते पाचशे विद्यार्थी हे दहावीतून आक्रमित प्रवेश करून दिले म्हणजे हे भयानक आहे जवळपास जर तीन वर्षामध्ये पाचशे मुलांना शाळे दाखलेच दिले नाही म्हणजे त्यांची आरेरावी मजुरी किती प्रमाणात वाढलेली आहे खासगी शाळांचं आपल्याला माहित आहे का ते दप्तरं शालेय साहित्य गणवेश हे त्यांच्याकडूनच खरेदी करून पालकांचं शोषण करतात परंतु आज आपल्याला हा दुसरा पण पैलू समजलेला आहे की जे विद्यार्थ्यांना बसू द्यायचं नाही वर्गामध्ये नापास करायचं एवढंच नाही तर त्यांचे शाळा सोडले जे दाखले पण द्यायचे नाही तर ही खासगी शिक्षण क्षेत्रातली किंवा इंग्रजी माध्यमाच्या शाळांमधली ही जी मजुरी आहे ती कशी कमी होऊ शकते असं आपलं काय निरीक्षण आहे जोपर्यंत शिक्षण विभागाचे शिक्षण अधिकारी असतील हे कणखर भूमिका घेत नाही जसे ते अनुदानित विनानुदानित ज्या शासनाचा अनुदान येणाऱ्या शाळांवर प्रत्यक्ष भेटी देतात तपासणी करतात किती विद्यार्थी संख्या आहे एका वर्गात किती विद्यार्थी आहे त्या विद्यार्थी पूर्वी कुठल्या वर्गात होता जसं त्याचा आधार कार्ड अपडेट करून घेता अपर आयडी आता आलेला आहे हे सगळ्या प्रक्रिया ते कसे करतात मग तसे त्यांनी इंग्रजी माध्यमांच्या शाळांकडे का करत नाही हा मोठा त्याच्यातला दुजा भाव दिसून येतो आणि फक्त अनुदानित शाळेवर काहीतरी मिळतं म्हणून त्या माध्यमातून जायचं आणि स्वयंार्थ साहित्य इंग्रजी माध्यमांच्या शाळांमधून काही मिळत नाही म्हणून नाही जायचं ही दुजा भावात त्याची आम्ही पाच वर्षातली भूमिका त्यांची स्पष्टपणे बघितली जर ते जर ह्या शाळांमध्ये स्वतः प्रत्यक्ष भेटी दिल्या नक्की एका वर्गात किती एका वर्गात ऐंशी ऐंशी सत्तर सत्तर विद्यार्थी बसता इकडे पस्तीस ते ची संख्या आहे नियम आहे तेवढंच तो सांगतो म्हणजे बसतात कसं काय याच्यावर कोणाच लक्ष नाही नाशिक महानगरपालिकेच्या देत असतील तर नाशिक महानगरपालिका विभाग ढकलून मोकळायचं नाही तर हा प्रायमरीचा विषय म्हणून प्राथमिक कडे ढकलायचं असं करून स्वतःच्या अंगावरचं घोंगडो दुसऱ्याच्या गाळ्यात मारायचं कुठलंही काम करायचं नाही एक धातुरमातूल पत्र पाठवून द्यायचं पाठवलंय त्याच्यावर कुठलीही कारवाई नाही आणि त्या पण शाळा यांना जुमानत नाही आणि त्या जुमानणार नाही त्यांची मजुरी चालू राहील आणि यांची मानसिकता काम करण्याची त्या शाळांच्या बद्दल नाहीये म्हणून तो विद्यार्थी काय वंचित राहतो पॅरेंट असोसिएशननी ह्या वंचित विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रभावात आजपर्यंत आमचा शंभर टक्के अचिव्हमेंट आहे आमचा एकही विद्यार्थी हा शिक्षणाच्या प्रवाहाच्या बाहेर नाही जसं ज्या अनुदानित किंवा सरकारी शाळा असतात तिथले शिक्षक मुख्याध्यापक कोणी असावं काय असावं का त्याचे शिक्षण अर्हता काय असावी याच्यासाठी जे नॉर्म्स सगळे ठरलेले आहेत तर इंग्रजी माध्यमाच्या शाळांना असे काही नॉर्म्स आहे किंवा शिक्षण विभाग जो आहे ते त्याचं पालन करण्यामध्ये कितपत यशस्वी ठरलेलं आहे जेवढं अनुदानित विनानुनी शाळांना मान्यता घेणं अर्थपात्रक शिक्षक भरती करणं किंवा जी काय प्रक्रिया लाभवली जाते तसा एम ए पी एस ऍक्ट अनुसार स्वयंार्थ साहित्य शाळांना पण लागू hmm. आहे पण इथं कसं अनुदानित शाळा मग त्या मान्यतेसाठी संस्थेचा प्रस्ताव संस्थेच्या प्रस्तावानंतर जी काही त्रुटी पूर्ता असेल ती केली जाते त्याच्यानंतर त्या शिक्षकाला वैयक्तिक मान्यता दिली त्या वैयक्तिक मान्यतेपोटी काहीतरी मलिदा मिळतो त्या माध्यमातून ते काम होतं स्वयंार्थ शाळेत इथं काहीच होत नाही शाळेचा प्रस्ताव पण येत नाही शिक्षकाचा प्रस्ताव पण येत नाही आणि काय मिळणार नाही म्हणून लक्ष घालत नाही जर यांना तिथून मिळायला लागलं तरी आरमशी लक्ष घालतील असा आमच्या स्पष्ट आरोप यांच्या आणि यांनी जर ती भूमिका येत्या काही दिवसात नाही घेतली तर यांना त्या बाबतीत नवीन प्रक्रियेतून नवीन धडा मिळेल तर हे जे बेलगाम पानाने खासगी शिक्षण संस्था चालक वागतायत तर याला व्यसन घालण्यासाठी आपण भविष्यामध्ये नेमकं काय काय करणार आहात आता आम्ही गेलो पाच वर्षात या सर्व इंग्रजी माध्यमांच्या शाळांच्या किती वर्षापासून यांनी मान्यता घेतल्या <laughs> आहेत नाही घेतल्या आहेत मुख्याध्यापक मान्यता असेल किंवा त्यांच्या सह्यांचे अधिकार असेल किती विद्यार्थ्यांनी शिक्षण घेतलंय <laughs> यांचे ऑडिट रिपोर्ट सुद्धा काढले आम्ही <laughs> यांचे चॅरिटी यांनी काय सबमिशन केले ऑडिट रिपोर्ट ते शिक्षण विभागाला काय केलं हे नाही केलं या संपूर्ण पाच वर्षाचा लेखादोखा आम्ही काढले नाही भविष्यात जे जे अधिकारी या खुर्शीवर या पदावर बसले आणि यांनी ही कारवाई नाही केलेली म्हणून हे सुद्धा तितके दुसरे आणि न्यायालयात आम्ही याबद्दल ज्या याचिका दाखल करणार आहे त्याची तयारी संपूर्ण पुणे झालेली आहे धन्यवाद आज आपण येथे आलात आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळांची जी मजुरी आहे त्याबद्दल आपण जे काम करत आहात त्याची माहिती दिली याबद्दल आभार